नमस्कार, तुम्ही पाहताय अक्षर मानव आणि वनस्पतींच्या गोष्टी या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण मॅमेलिया कॅक्टस विषयी बोलणार आहोत. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंच असेल कशा काठी गाठी आणि त्याला किती सारे असे काटे आहेत, बरोबर की नाही? हे बघा बरं, खूप सारे काटे आहेत. काडी जरी आत टाकली तरी अडकून बसते बाहेर येताना. ह्याची पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ते मी पुढे सांगतो. सुरुवात करूया या कॅक्टस पासूनच. ह्या कॅक्टसला पिवळ्या रंगाची खूप खूप सुंदर फुलं येतात. इतकी मनमोहक याची फुलं असतात की अगदी लाजवाब. आणि ही फुलं फक्त उन्हाळ्याच्या सुरुवातीला येतात. रेअर क्वचित कधीतरी येतात बाबा सीझनमधून अधूनमधून, पण याचा काळ कोणता आहे तर उन्हाळ्याची सुरुवात. याच दिवशी याला फुलं येतात या कालावधीमध्ये. आणि याला तुम्ही मी बघा हा, आता हे कॅक्टस लावलं होतं सर्वात पहिल्यांदा, हे खूप मोठं झालेलं आहे आणि त्याच्या शेजारी पाजारी जवळपास 15पेक्षा अधिकची पिल्लं झालेली आहेत. मी कुंडी परत एकदा गोल फिरवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पाहिलं किती सारी पिल्लं आलेली आहेत याला. आता ह्या पिल्लांना पण फुलं येणार, याला येणार फुलं, याला देखील फुलं येतील. पण हे जे बारके बारके दिसत आहेत ना, यांना फुलं येण्याची शक्यता फार कमी आहे. कारण रोप तसं मॅच्युअर व्हावं लागतं. आता इथे तुम्ही बघू शकता की किती छोट्या कुंडीत मी लावलेले आहे. म्हणजे माझी वीत म्हटलं ना तर या कुंडीपेक्षा मोठी जातीये, इतकी छोटीशी कुंडी आहे त्यात मी लावलेले आहे आणि वर्षभरातच इतकं मोठं झालं. आता माझ्या बागेत असल्यावरती झाडांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की त्यांना खाऊ पिऊ तसा मिळतो, बरोबर की नाही? म्हणून हे फार मोठे झाले. आणि आता अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट की यांना फिश हुक कॅक्टस असं देखील म्हणतात. का तर तुम्ही जवळून बघू शकता, हे जे हुक आहेत ना याचे, हे बघा, माशाचा जसा गळ असतो ना मासे पकडायचा, तसेच सेम याचे हुक असतात. म्हणून या कॅक्टसला फिश हुक कॅक्टस असं देखील म्हटलं जातं. या कॅक्टसला चुकून वगैरे हात लागला तर आपलं बोट यात अडकून बसतं. कशात अडकतं? या फिश हुकमध्ये अडकतं. त्याच्यामुळे हे कॅक्टस एकदा लावलं, बागेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवायचं, त्याला इतरांचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आणि लहान मुलं त्याच्या आसपास जाणार नाहीत अशा ठिकाणी ठेवायचं. अनेक जण म्हणतात की बाबा कॅक्टस लावणं खूप अशुभ असतं, खूप अशुभ असतं, पण असं बिलकुल काही नसतं, याला काहीही वैज्ञानिक आधार नाहीये. पण जर तुम्हाला कॅक्टस लावायचं असेल तर खबरदारी इतकी घ्यायची की याच्यामुळे लहान बाळांना किंवा तुमच्या घरात प्राणी वगैरे असतील त्यांना इजा नाही झाली पाहिजे.
बऱ्याचदा काय म्हणतात की कपडे वगैरे असतात ना, ती पण यात अडकतात. तुम्ही जिथं वावरत असाल बागेमध्ये तिथंच एकदम ठेवलं तर तुमचा धक्का लागतो, तुम्हाला देखील इजा होते. म्हणून बागेत एखाद्या कोपऱ्यात ठेवा हे कॅक्टस आणि आनंद घ्या या कॅक्टसचा आणि बेधडक लावा. याला काहीही वैज्ञानिक आधार नाहीये. याच्यावरती आपण एखादा सविस्तर व्हिडिओ बनवूच की बाबा झाडं आणि अंधश्रद्धा. आता शेवग्याचंच उदाहरण घ्या की हो. बरेच लोक काय म्हणतात की घरासमोर शेवगा नको, घरासमोर शेवगा नको, अपशकुन होतो वगैरे वगैरे वगैरे. पण असं काहीही नसतं. शेवग्याचं लाकूड फार ठिसूळ असतं, लहान मुलांनी त्याच्यावरती चढू नये. दुसरी गोष्ट अशी की हे ठिसूळ लाकूड वाऱ्या वावधानामध्ये किंवा वाऱ्या काहुरामध्ये पडू नये म्हणून शेवगा घरासमोर लावायचा नसतो असं म्हटलं जात होतं. पण त्याला अंधश्रद्धेची किनार बसली, ते फार चुकीचं झालं. हे कॅक्टस लावताना जवळपास 30 ते 40% माती वापरायची, 5 ते 10% वाळू वापरा, सॉरी 5 ते 10% कोणतंही सेंद्रिय खत वापरा. आता या सेंद्रिय खतात तुम्ही गांडूळ खत घेऊ शकता, शेणखत घेऊ शकता. घरी जर कंपोस्ट बनवित असाल तर अतिउत्तम. घरच्या कंपोस्टचं कसं होतं की कचऱ्याची देखील विल्हेवाट लागते आणि झाडांना पण आपल्याला मोफतमध्ये हे मिळून जातात, खतं मिळून जातात. आता कसं 40% वाळू, 10 ते 15% सेंद्रिय खत आणि 50 ते 45% माती वापरायची. अशा काय ह्याच्यामध्ये पॉटिंग मिक्समध्ये हे कॅक्टस लावलं की फार सुंदर येतं. याला ऊन लागतं पण अतिशय तीव्र ऊन नका देत जाऊ. असं माझ्यासारखं कॅक्टस मोठं झालं, आता मी याला रोज एक दिवसाआड पाणी देतो. पण लहान जर कॅक्टस लावलं तर त्याला काय आठवड्यातून एखाद दुसऱ्या वेळेस पाणी देत चला. आता हे कॅक्टस लावायचं कसं, आता इथं तुम्ही बघू शकता, हे इतकं सारं कॅक्टस लावलेलं आहे, एक लावलं आणि मल्टिप्लाय झालेलं आहे, बरोबर. आता इथे हे दिसतायत, हे दिसतायत, हे छोटी छोटी याला ज्या बर्ड्स आलेले आहेत ना, हे बघा, ह्या बर्ड अलगद चमचानं काढायच्या आणि मी दिलेल्या पॉटिंग मिक्समध्ये, मी सांगितलेल्या पॉटिंग मिक्समध्ये लावायच्या. चमच्याच्या मदतीनं का काढायच्या तर हाताला इजा होऊ शकते म्हणून चमचा वापरायचा. आणि मग अशा पॉटिंग मिक्समध्ये लावा. लावल्यावर बुरशीनाशक देत चला याला. एकदा हे चिटकलं, सुदृढ झालं की हे थांबतच नाही, अनेक पिल्लं अनेक पिल्लं देत राहतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल तेही आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया वनस्पतींच्या गोष्टीच्या पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.